आताची ब्रेकिंग बातमी, बावनकुळे यांच्या नौटंकी वक्तव्यामुळे राज्यातील राजकारण तापलं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांच्या आंदोलनावर केलेलं वक्तव्य चांगलंच वादात सापडलंय. बावनकुळे यांनी आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना नौटंकीबाज म्हटलं आणि यावरून आता टीकेचा भडीमार सुरू झालाय. प्रहार नेते बेलखेडे यांच्याकडून बावनकुळेवर जोरदार हल्ला. हे सरकारच खरा गारुडी शो करतंय, जनतेचा पैसा लुटला, शेतकऱ्यांच्या वेदनांना नौटंकी म्हणणं ही असंवेदनशीलता आहे. शेतकरी मूर्ख नाहीत, लवकरच घरचा रस्ता दाखवतील. या वक्तव्यानंतर प्रहार पक्ष आक्रमक झालाय. शेतकरी संघटनांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनीही बावनकुळे यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध केला जात आहे.
जे महाराष्ट्रातले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्याचं आंदोलन करणे म्हणजे नौटंकी ह्या शब्द वापरलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या हितासाठी लढणं म्हणजे नौटंकी असा शब्द वापरणारे महाराष्ट्रातले नौटंकी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब, मनाचा उद्देश तुम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी कुठल्या प्रश्नाचं उत्तर देऊन नाही राहिलं, म्हणून हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आणि शेतमजुरांना कर्जमाफीसाठी मोर्चे आणि आंदोलन करावं लागत आहे. पण तुमचे सरकार आणि तुम्ही सर्वात मोठे नौटंकी आणि गारुडी आहे. तुम्हाला कुठल्याच पद्धतीचं शेतकऱ्याच्या हितासाठी तुम्ही बोलत नाही. तुम्ही बोललेला शब्द तुम्हाला आठवण देण्यासाठी हे आंदोलन व सात दिवस बच्चूभाऊ कडू सात दिवस कंटिन्यू ना अन्न खाता उपाशी राहिला राहिलेले आंदोलन करणारे एकमेव महाराष्ट्रातले बच्चूभाऊ कडू आणि सात दिवस एकशे चाळीस किलोमीटर पैदल यात्रा चालून लोकांना जागृत शेतकऱ्यांना करण्यासाठी ते पैदल यात्रा काढली होती. शेतकरी एक झालेला आहे म्हणून तुमची पंढरी घा घाबरलेली आहे. म्हणून सांगतो बावनकुळे साहेब, तुम्ही फक्त पैसे कमवण्याच्या माग मांग लागलेले आहे. तुम्हाला पैसा महत्वाचा आहे, पण तुम्ही दिलेला शब्द ह्या महत्वाचा नाही. तुमचा महत्वाचा शब्द म्हणजे फक्त मनी. तुम्ही पैसा कमवून राहिले, पण तुम्ही बोलले होते, यावर तुमचे महाराष्ट्रातले सीएम साहेब बोलले होते देवेंद्रजी, तर यांनी बाबा आमची सरकार आली तुम्हाला तुरंत कर्जमाफी करू. पण आज आठ महिने चालले गेले, नऊ महिने गेले, पण तुम्ही कर्जमाफी घोषणा केलेल्या नाही. याचं कारण मग तुमची समिती अजून गठीत झालेली नाही. कारण का तुमच्याजवळ जो गव्हर्नमेंट जे शासनाने कडे असलेला जो पैसा, शासनाकडे असलेला पैसा, जनतेने भरलेला टॅक्स, या टॅक्स मधले पैसे फक्त तुम्ही दुसऱ्या मार्गाने खर्च करत आहे व ह्या महाराष्ट्रात शेतकरी तुम्ही गरीब ठेवलेला आहे आणि करोडपती म्हणजे अदानी, अंबानी आणि मोठाले करोडपती व्यापारी यांना मोठं करण्याचं कार्य तुमचा पक्ष करते, तो म्हणजे बीजेपी आणि तुमच्या बीजेपीच्या एका मंत्र्यांनी हा जो शब्द वापरलेला आहे, ह्या शेतकऱ्याच्या भावना दुखण्यासारख्या वापरलेल्या आहे. शेतकरी तुम्हाला तुमची जमीन आणि तुमची खुर्ची दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला जे पैशाची लालूच आहे, शेतकऱ्याच्या हितासाठी लढू शकत नाही, म्हणून अशा नेत्यांची चा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि आमचा एकमेव नेता डकरता वाघ महाराष्ट्रासाठी लढणारे असे काही पक्षाचे नेता जे शेतकऱ्यांसाठी आंदोलन करत आहे, याच्यावर बोट उचलण्याचं कार्य तुम्ही केलेलं आहे. पण तुमच्यावर आम्ही असं बोट उचलू शेतकरी म्हणून तर तुम्हाला आपल्या घरची पायरी दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि जनतेचा पैसा जेवढा लुटलेला आहे तो बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही.